मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवस सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने साजरा करण्यात आला. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयामध्ये केक कापून श्री बाळासाहेब जाधव यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, गौरव जाधव, संजय राऊत, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, देवा जाधव, मुन्ना तुपे, समाधान देवरे, किरण बडे, दीपक वाकचौरे, भगवान काकड, रवींद्र जोशी, राधाकिशन पंडित, शिवाजी शहाणे, निलेश जोशी यांच्यासह मित्रपरिवाराने श्री बाळासाहेब जाधव यांना शुभेच्छा दिल्या. आता पाहूया मित्रपरिवाराने दिलेल्या शुभेच्छा.
आमचे मित्र, मार्गदर्शक व जे नेहमीच माझ्या लहानपणापासून तसंच तर राष्ट्रवादीत प्रवेश करण्यापासून तर आजपर्यंत जे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, नेहमीच माझ्या पाठीमागे कोणी असो का नसो का त्यांचा मला नेहमी फोन असतो, तू कर, मी तुझ्या मागे आहे. असे आमचे मित्र बाळासाहेब जाधव यांचा आज वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी आज मोठी घोषणा पण केलेली आहे का जे काही कलाकार असतील, कलाकारांना जे जेवण आहे, सर्वात श्रेष्ठ दान जे भाऊनी सांगितलं अन्नदान असतं, असं अन्नदानाच्या माध्यमातून त्यांनी आज शिवजन्मोत्सव समितीची सेवा घडली त्यांच्या हातून, तर त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. व नेहमीच ते याच्या अगोदरही ते वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी असेल अन्नदानाचं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत असतं. मी सातपूर शिवजन्मोत्सवाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
मित्रबंधू बाळासाहेब जाधव यांना सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे खूप खूप शुभेच्छा.
आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे मार्गदर्शक तसेच आपल्या अशोकनगर परिसरातील, सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व सातपूरकरांच्या वतीने, आपल्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने तसंच आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत लवकरच त्यांनी महापालिकेमध्ये त्यांचा पदार्पण हो अशा आमच्या सर्व आपल्या समितीच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि
माननीय बाळासाहेबजी जाधव, जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, यांना मी माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. वाढदिवस हे निमित्त मात्र असतं, पण खऱ्या अर्थानं समाजासाठी ते काय काय कामं करतात किंवा जे जे कामं राहिलेले त्याचं सिंहावलोकन आपण खऱ्या अर्थानं ह्या वाढदिवसानिमित्त केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळात त्यांच्या हातून या समाजाची, ह्या देशाची, या शिवजन्म उत्सव समितीच्या लोकांची सेवा घडो अशी मी तथागत भगवान गौतम बुद्धा चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या इच्छा आकांक्षा तथागत भगवान गौतम बुद्ध पूर्ण करो अशी मी तथागताचरणी प्रार्थना करतो. आणि
सर्वांचे लाडके मित्र, शिवजन्मोत्सव सोहळ्याचे सभासद, जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि गेल्या 30-35 वर्षापासून जनसेवक म्हणून या अशोकनगर भागामध्ये आपल्या <clears throat> कामाचा ठसा उमटणारे असे आपले सर्वांचे परिचित बाळासाहेब जाधवांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचे स्वागत.
आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे येत्या 29 तारखेला शिवजन्म उत्सव समितीतर्फे शिवजन्म उत्सव हा साजरा केला जाणार आहे आणि त्या निमित्ताने आमचे बाळासाहेबांचा योगायोग हा फेब्रुवारीमध्ये वाढदिवस येतो. त्यांना आमच्या सगळ्या सभासदांतर्फे आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या भावी वाटचालीस या शिवजन्म उत्सवाचे ते भावी अध्यक्ष होतील अशी त्यांना आम्ही परत शुभेच्छा देतो. आणि आमच्याबरोबर कायमस्वरूपी ते सतत कार्यात असतात, म्हणून त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस महापालिकेत जाण्यासाठी सुद्धा आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तेवढे सांगून आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे व शिवजन्म उत्सव तर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मोठे बंधू, या सातपूर भागामध्ये जनविकास फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 30-35 वर्षापासून सामाजिक चळवळ उभी करणारे, सुखादुःखात धावणारे आणि शिवजन्मोत्सवच्या पहिल्या दिवसापासून तर या 8व्या वर्षापर्यंत अविरतपणे सेवा देणारे असे आमचे मित्र बाळासाहेब जाधव यांचा आज वाढदिवस. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणजे योग असा असतो माणसाचा का शिवजन्मोत्सवच्या मागच्या वर्षी पण शिवजन्मोत्सवच्या पॅन्डलमध्येच त्यांचा वाढदिवस झाला होता आणि ह्याही वर्षी त्या पॅन्डलमध्येच वाढदिवस साजरा झाला. ह्या वाढदिवस साजरा करीत असताना सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि शिवजन्मोत्सवचे सर्व समितीचे पदाधिकारी बाळासाहेबांना फक्त आम्ही एकच शुभेच्छा देऊ. बाळासाहेब, नगरसेवक हा पार्ट निवडणूक आल्यापर्यंतच मर्यादित असतो, पण त्याच्या अगोदर आपण सर्व मित्र राहतो. आणि आमची मनापासून तळमळ आहे, म्हणजे मुन्नाची आमची, का आपल्या समितीमधले 2-4 नगरसेवक व्हावं ही आमची तळमळीची इच्छा आहे आणि त्यामध्ये तुमचा नंबर लागो ही पण आमची एक भावना आहे.
आमचे मित्रबंधू, जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, शिवजन्म समितीचे सदस्य बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. त्यांच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मला
आज आपण सर्वजण आपला लाडका बाळासाहेब याच्या जन्मदिवसासाठी आपले सर्व शिवजन्मोत्सव समिती जी आपल्या सातपूर विभागाला जी अशी उज्ज्वल अशी खरोखर परंपरा लाभलेली आहे, जे तरुण वर्ग आहे आपला सर्व एकत्रित येऊन जे आपण सर्व पक्ष शिवजन्मोत्सव साजरा करतो आणि आपण सर्वजण आपल्या जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष आणि आपल्या सातपूर विभागामध्ये जे नेहमी सातत्याने विकासाचे कामं आणि सामाजिक कार्यक्रम करीत असतात असे बाळासाहेब जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण जमलेला आहे. मी आपल्या भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळातर्फे आणि माझ्या काकड परिवारातर्फे बाळासाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि आपल्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस आणि वाढदिवसासाठी खूप खूप अशा शुभेच्छा.
बाळासाहेब जाधव हे भारतीय जनतामध्ये पार्टीमध्ये प्रवेश करण्यात इच्छुक आहे, त्याबद्दल आपलं काय मत असणार आहे?
ते आमचे पक्षाचे वरिष्ठ नेते त्याबद्दल निर्णय घेतील.
आणि मुख्य म्हणजे सर्व राजकीय जोडे बाहेर काढून बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी सर्व मित्र परिवार आज इथं हजर झालेला आहे. बाळासाहेबांबद्दल बोलायला माझ्याकडे भरपूर आहे, कारण आम्ही दोघं एका गल्लीत राहतो. 2005-6 सालापासून बाळासाहेबांनी जोमाने कामाला सुरुवात केली होती आणि तेव्हापासून बाळासाहेबांकडे बघायचा आमचा दृष्टिकोन एक असा होता की एक नवीन नेतृत्व आपल्याकडनं मिळतंय, पण काही भाग्याच्या गोष्टी असतात, काही नशिबाच्या गोष्टी असतात. 2007 सालच्या निवडणुकीमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टी आमची थोडीशी कमी होती इथे, तेव्हा मी बाळासाहेबांना वेळोवेळी सांगत होतो की बाळासाहेब तुम्ही भारतीय जनता पार्टीत आमच्याबरोबर या, 2007 सालचं तिकीट तुम्हाला मिळेल. तेव्हा संजय राऊत, शिवाजी आप्पा शहाणे, मी, पंडित विधाते हे पूर्ण असं इथलं सूत्र आम्ही हलवत होतो आणि खूप मोठे नव्हतो पण पक्षाचे आम्ही वरिष्ठ होतो. बाळासाहेबांनी तेव्हा विचार नव्हता केलेला, पण आज आता इथं ऐकलं मी, मला काही जास्त माहीत नाही, पण भारतीय जनता पार्टीचं बाळासाहेबांच्या बाबतीत बोलणं होतंय. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी खूप शुभेच्छा देतो आणि सर्व मित्र परिवार बाळासाहेबांच्या वाढदिवसाला इथं उपस्थित राहिला आणि ते दानशूर आहे. आणि त्यांनी आता नुकतंच सांगितलं की शिवजन्मोत्सव समितीचा शेवटच्या दिवशी जो कार्यक्रम राहील त्या कार्यक्रमाचे अतिथी, कलाकार, सर्व इथले समितीचे सदस्य यांच्या भोजनाची जबाबदारी त्यांनी उचललेली आहे. बाळासाहेब दानशूर तर आहेच, पण मनाने पण खूप मोठे आहे. मी सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, रवींद्र जोशी परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी इथं येऊन त्यांना जो आनंद दिला त्याबद्दल सर्व मित्र परिवारचे, सर्व भावांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आता बाळासाहेब पुढे काय सांगतात, आता आज काय करायचं त्याची आपण वाट पाहू. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.